हे काय दिसतंय की हा बरोबर आहे, बेस्ट आहे, ठळक दिसायला.
नमस्कार, Santgorobakakasamachar लिहिलो आहोत. येडशीहून सोलापूर संभाजीनगर धुळे राष्ट्रीय महामार्गावर आपण जाणार आहोत.
दिसावं असं जाऊ दे, चला.
हा असं बस चला. आता आपण पाप विनाश पापनाश मंदिराकडे आपण चाललेलो आहोत. आता काही अंतरावरच आपण निघालेलो आहोत. आता आपण येडशीवरून मंदिराकडे आपलं प्रस्थान होत आहे. आता आपण इथं पापनाश महादेव मंदिर सोनाखळी चोराखळी येथे आलेलो आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे हे आजोळ आहे, जन्मगाव आहे व तीर्थक्षेत्र सुद्धा आहे. याची खाती असे आहे की इथे पंचक्रोशीतील भाविक भक्त सगळे पापनाश महादेव मंदिरात दर्शनासाठी येतात. श्रावण महिन्यात येतात व बारा महिने सुद्धा येतात. आणि ह्या म्हणजे गावचे असे वैशिष्ट्य आहे की एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी आई तुळजाभवानी चित्रपट हा प्रदर्शित झाला होता. त्यात मुख्य भूमिकेत कुलदीप पवार आणि मधु कांबीकर होत्या. एक त्यांचा एक लग्नाचा सीनसुद्धा या गावी शूट झाला होता. तर आपण आता पापनाश महादेव मंदिराच्या दर्शनाकडे आपलं प्रस्थान होणार आहे. अवघ्या थोड्याच वेळात एक दोन मिनिटात आपण तिथे जाणार आहोत. धन्यवाद. आता आपण इथं पापनाश मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि आज इथं आपण पाहू शकतो किती डोंगर दऱ्या आणि खरोखरच आज धर्तीवर स्वर्ग आल्यासारखा आज परिस्थिती झालेली आहे. हे असं निसर्गरम्य वातावरणात असं पापनाश महादेवाचे प प मंदिर आहे इथं. आपण इथं प पाहू शकतो. आणि इथं खाली आपण पाहू शकतो की बरेच भाविक दर्शन घ्यायला येत आहेत, अगर दर्शन घेऊन वरी जात आहेत. तर आपण आता मंदिराकडे जाणार आहोत.
हो का, आपण झूम करून बघू शकतो. इथं मंदिर आहे. इथं चोराखळी सोनाखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथे पापनास महादेव मंदिर येथे आपण आलेलो आहोत. मंदिराकडे आपण चाललेलो आहोत. आपण मंदिरात इथं निघालेलो आहोत.
आपलं कोणी म्हणलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे उशीर झाला. सगळ्याच्या आधी
शंभो हर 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 महादेव.
योगेश्वरी, योगेश्वरी
खाली बसायचं.
कुठे गेली योगेश्वरी?
लावले लावले इथं लावले.
बेल.
बेल व्हायला.
त्यांच्या हातात, त्यांच्या हातात.
दमान दमान.